छत्रपती संभाजीनगरमधील उस्मानपुरा येथील इंजिनिअरिंग कॉलेज परिसरात आज तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. माजी महापौर विकास जैन यांना पोलिसांनी वेढा घालून ठेवलं असल्याची माहिती समोर आले. मिळालेल्या माहितीनुसार इंजिनिअरिंग कॉलेज परिसरात मोठ्या प्रमाणावर शिवसेना शिंदे गटाचे समर्थक जमा झाल्यानं कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी खबरदारीची कारवाई केली. यावेळी मतमोजणी केंद्राजवळ झालेल्या पोलीस आणि कार्यकर्त्यांमधील तणावाच्या वेळी पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचं वृत्त समोर आलंय. या घटनेत शिवसेना शिंदे गटाचे माजी महापौर विकास जैन यांनीही त्यांना आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून किरकोळ मारहाण झाल्याचा आरोप केलाय. या घटनेनंतर विरोधी पक्षाचे नेते आणि समर्थक संतप्त प्रतिक्रिया देत आहेत आणि योग्य ती कारवाई करण्याची मागणी करत आहेत. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
जर एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला मारहाण जर होत असेल, मीडियाला जर मारहाण, मीडियाला जर
मारू लागले तुम्ही.
आणि पोलिसांनी अक्षरशः मीडियाचे सुद्धा कॅमेरे खाली दाबले. का थांबवलं त्यांनी? का बरं थांबवलं मीडियाला? मीडियाला थांबायची गरज नव्हती ना. आणि अशा पद्धतीनं मारहाण करणं की ज्याच्या गळ्यामध्ये I card आहे, तो या शहराचा माजी महापौर आहे, त्याला निवडणुकीचे सगळे नियम माहिती आहे.
आता या सगळ्या परिस्थितीत भूमिका काय तुमची?
भूमिका 100% त्या एसीपी पळून गेला तो एसीपी आता, त्याच्यावर जर कारवाई झाली नाही तर या शहरामध्ये बंद पुकारणार.
शिवसेनेच्या?
जोपर्यंत कारवाई होती तोपर्यंत शहर उघडणार नाही.
नाही, मंत्र्यांची मुलगी तिथं मतदान केंद्र मतमोजणी केंद्राबाहेर बसून आहे आणि तुम्ही स्वतः या परिसरात.
100% मतदान मोजणीपेक्षा आमचा कार्यकर्ता आम्हाला महत्वाचा आहे.
मंत्री येणार आहेत?
येतील मंत्री साहेब, पालकमंत्री साहेबाला संपर्क केलेला आहे, ते येतील आणि 100% त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी.
मात्र तुम्ही आक्रमक झाले होते, थेट आक्रमक भूमिका तुम्ही घेतली होती.
तुम्ही आक्रमक भूमिका घेता तरी पोलीस बोलत नाहीत काही.
कार्यकर्त्यासाठी आक्रमक भूमिका घ्यावं लागेल ना, कारण तर विचार लागेल ना. जर तुम्हाला कोणी धक्का लावला तर विचारणार ना त्याला, का झालं, का बरं तुम्ही मारताय आम्हाला, विचारावं तर लागेल ना.